sunil kedar यांची आमदारकी रद्द झाली, त्यांना यंदाची विधानसभाही लढवता येणार नाही. त्यामुळे अर्थातच सावनेरमधून यंदा काँग्रेसचा चेहरा कोण हा प्रश्न आपसुकच सर्वांना पडलाय. हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यामुळे इथं अनेक उमेदवार सध्या गुडघ्याला बाशिंग बांधून बसले. पण ज्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची सर्वात दाट शक्यता आहे ते म्हणजे केदार यांच्यासोबत राजकीय वैर असणाऱ्या देशमुख कुटुंबातील डॉक्टर अमोल देशमुख या नावाची. अत्यंत जुन्या टोकदार राजकीय वादावर पडदा टाकून केदार खरंच देशमुखांच्या खांद्याला खांदा लावून काम करतील का? केदार आणि देशमुख यांच्यातील हा वाद नेमका आहे तरी काय? केदार यांना पर्याय म्हणून सावनेरमधून जे नाव समोर येत आहे ते डॉक्टर अमोल देशमुख नेमके कोण आहे? आणि सर्वात महत्वाचं, हा मतदारसंघ नागपुरात इतका हॉटस्पॉट का झालाय? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. सावनेरच्या राजकारणाचा वर्तमानातील संघर्ष जाणून घेण्याच्या आधी हा मतदारसंघ नेमका आहे तरी काय ते थोडक्यात समजून घेऊया. कोलार नदीकाठी वसलेला nagpur जिल्ह्यातला सावनेर हा एक मतदारसंघ. सावनेर ऐतिहासिक आणि पौराणिक दृष्ट्या तसं फारच महत्वाचं. 1942च्या ब्रिटिशांविरोधाच्या भारत छोडो आंदोलनातील भूमिकेमुळे सावनेरला ऐतिहासिक महत्व प्राप्त झालंय. शेती हा येथील नागरिकांचा मुख्य व्यवसाय. कोळसा खाण, कापड आणि कागद उद्योग हे येथील आर्थिक वाढीला हातभार लावता. सावनेर हा एक nagpur जिल्ह्यात येत असला तरी तो विधानसभेला रामटेक मतदारसंघात मोडतो. काँग्रेसच्या तिकिटावर सलग 3 टर्म सावनेरचे प्रतिनिधित्व करणारे sunil kedar हे तसं या भागातलं मोठं नाव. ग्रामीण राजकारणावर पकड असणाऱ्या केदार मात्र 25 वर्ष जुन्या nagpur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळ्यात ते चांगलेच अडकले. त्यांची आमदारकी तर रद्द झालीच, पण पाठोपाठ सलग 6 वर्ष त्यांना निवडणूक लढवण्यावर बंदी आली. केदार यांची चहूबाजूने झालेली कोंडी पाहता केदार नाहीत तर काँग्रेसकडून कोण याची बरीच शोधाशोध झाली. या निमित्ताने बरीच नावं समोर आली, पण सर्वात जास्त इंटरेस्टिंग नाव चर्चेत आहे ते म्हणजे डॉक्टर अमोल देशमुख यांचं. इंटरेस्टिंग यासाठी म्हटलं की केदार देशमुख हा तसा अत्यंत जुना राजकीय वाद. त्यांच कुटुंबातील काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष ranjeet deshmukh यांचे चिरंजीव अमोल देशमुख यांनी स्वतः या मतदारसंघावर क्लेम केलाय. त्यात केदार यांच्या सोबतच्या वादावर पडदा टाकत देशमुखांच्या नव्या पिढीने मैत्रीचा हात पुढे केल्याने आता सावनेरची निवडणूक अत्यंत महत्वाच्या वळणावरती जाऊन पोहोचली आहे. सावनेरमधून निवडणूक लढवण्यासाठी तसं बघायला गेलं तर अनेक नावं congress समोर होती. मात्र आता थेट देशमुख यांनीच उमेदवारी मागितल्याने केदार काय निर्णय घेतात हे पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. आरोग्य क्षेत्रापासून ते congress तळागाळात रुजावा यासाठी अमोल देशमुख यांनी केलेले प्रयत्न पाहता देशमुख हे केदार यांच्या तोडीस तोड प्रतिस्पर्धी ठरतील असं मत स्थानिक पत्रकारांनीही बोलताना व्यक्त केलंय.
पण आपण ज्या सावनेर मतदारसंघाला सुनील केदार यांचा बालेकिल्ला समजतो त्या मतदारसंघात अमोल देशमुख यांची ताकद नेमकी किती आहे याचा थोडक्यात अंदाज घेऊया. अमोल देशमुख काँग्रेसचे तत्कालीन दिग्गज नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष ranjeet deshmukh यांचे चिरंजीव. वैद्यकीय तज्ज्ञ असलेले डॉक्टर अमोल देशमुखांनी जगातील नामांकित रुग्णालयात तसेच युद्ध आणि यादवी असलेल्या देशात वैद्यकीय सेवा दिली आहे. 2012 पासून ते काँग्रेसच्या वेगवेगळ्या घटनात्मक कामांमध्ये सक्रिय असल्याचंही त्यांचा दावा आहे. काँग्रेसच्या अडचणीच्या काळातही congress सोडली नाही, त्यामुळे पक्ष श्रेष्ठ संधी देतील अशी पक्षाकडून त्यांना अपेक्षा आहे. सावनेर मतदारसंघ अमोल देशमुखांचे वडील रणजित देशमुखांचा जुना मतदारसंघ म्हणूनही ओळखला जातो. ranjeet deshmukh सावनेरमधून 1985 आणि 1990 असं दोन वेळा आमदार म्हणून निवडून आले. सावनेरमधून अमोल देशमुख यांचे मोठे बंधू ashish deshmukh यांनीही भाजप उमेदवार म्हणून निवडणूक लढवली आहे. आता अमोल देशमुख सावनेरसाठी इच्छुक असल्यानं वडिलांच्या जुन्या मतदारसंघात दोन्ही भाऊ वेगवेगळ्या पक्षातून समोरासमोर येण्याची दाट शक्यता आहे. सावनेरवरील अमोल देशमुखांच्या दाव्यानं सुनील केदारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता केदार देशमुख राजकीय संघर्ष नव्या वळणावर जाईल की कायमचा मिटेल ते पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. पण केदार यांच्यानंतर चेहरा कोण हा प्रश्न जेव्हा समोर येतो तेव्हा जी काही मोजकी नावं डोळ्यासमोर येतात त्या देशमुख यांच्या नावाचा विचार प्राधान्याने करावाच लागतो. त्यामुळे आता नेमका स्टँड काय घ्यायचा, वैर विसरून मैत्रीचा हात पुढे करायचा की आपल्याच ऐकल्यातल्या उमेदवाराला पुढे करायचं, असा मोठा पेच सध्या केदार यांच्या समोर असणार आहे. केदार यांची ग्रामीण राजकारणावर पकड आहे याबाबत नो डाऊट, पण लॉंग टर्म राजकारणाचा विचार केला तर देशमुखांशी सलगी करणं केदार यांना कधीही फायद्याचं ठरू शकतं. यावर अमोल देशमुख यांनीही अगदी परखड भाष्य केलं. ते म्हणाले की सुनील केदार यांच्यासोबत पूर्वी स्थानिक निवडणुकांमध्ये मी सहकार्याने काम केलंय. राजकारणात एकेकाळी केदार देशमुख वाद होता, मात्र मी केदार यांच्यासमोर मैत्रीचा हात दिलाय. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्येही त्यांना मदत केली आहे. अशा रीतीने अनेक पातळ्यांवर सुनील केदार यांच्यासोबत काम केलंय. बँक घोटाळ्यात दोषी सिद्ध झाल्यानंतर न्यायालयाच्या निर्णयामुळे सध्या तरी ते निवडणूक लढवण्यास अपात्र आहे. पुढे काय होईल हे देखील अद्याप स्पष्ट नाहीये. त्यामुळे त्यांनी मला लहान भावासारखं मानून congress पक्षाचा सहकारी मानून मोठ्या मनानं संधी द्यावी अशी अपेक्षा असल्याचं सांगत अमोल देशमुख यांनी सावनेरच्या राजकारणात अप्पर हँड मिळवलाय. त्यामुळे आता congress उमेदवारी देताना सावनेरमध्ये नेमकं कोणता फिल्टर लावतीये, केदार शत्रुत्व ते मित्रत्व असा प्रवास सहजासहजी करतील का, यावर सावनेरचा निकाल कसा लागेल हे स्पष्ट होणार आहे. बाकी सावनेरमध्ये congress कुणाच्या पारड्यात उमेदवारी टाकेल आणि एकूणच निकाल कसा आणि कुणाच्या बाजूने लागेल यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.